तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी आता Magel tyala solar pump योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी कंपन्या ह्या सिलेक्ट केलेल्या आहेत आणि कंपन्या सिलेक्ट केल्यानंतर पुढची प्रोसेस नेमकं काय आहे, आपल्याला पुढची त्याच्यामध्ये काय काळजी घ्यायची आहे जेणेकरून आपला सोलर पंप लवकर भेटेल. आणि त्याच्यामध्ये काळजी घेत असताना त्याचबरोबर आपल्याला जी सोलर कंपनी तुम्ही निवडलेली आहे ती खरंच आपली निवड झालेली आहे की नाही तुम्हाला एकदा चेक करायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही कंपनी सिलेक्ट केली आहे अशा वेळेस काय खूप सारे शेतकरी बांधवांचं काय झालं आहे की कंपनी शेतकरी बांधवांनो तुम्ही OTP वगैरे टाकून सबमिट केली, परंतु काही शेतकरी बांधवांची ती कंपनी सिलेक्ट झालेली नाही, कारण त्याच्यामध्ये साईट एकदम लोडवर चालत होते, त्याच्यामध्ये OTP येत नव्हता. OTP आला तर उशीर यायचा, जर OTP जर आला आणि सबमिट जर केला तर त्याच्यामध्ये उशिरा त्याच्यामध्ये सबमिट व्हायचा किंवा त्याच्यामध्ये काहीतरी एरर यायचा आणि एरर आला की असं खूप साऱ्या शेतकरी बांधवांना वाटायचं की आपली कंपनी सिलेक्ट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपला जो MSID असेल किंवा MKID असेल तो आपल्याला एकदा टाकून एकदा चेक करायचं आहे. जे आपल्या कंपनी जी पुरवठादार आहे तो पुरवठादार आपल्या जो लॉग इन केल्यानंतर त्याच्यामध्ये पुरवठादाराचं जी कंपनी तुम्ही सिलेक्ट केली ती कंपनीचं नाव येतं का नाही एकदा तुम्हाला चेक करायचंय. जर तुम्हाला नाव येत नसेल तर तुम्हाला परत एकदा तुम्हाला ती कंपनी सिलेक्ट करावं लागणार आहे, कारण काही काही ज्या कंपन्यांचा जर कोटा हा लिमिटेड होता. आता उदाहरणार्थ जर सांगायचं जर झालं तर एखाद्या कंपनीचा हजारच कोटा जर आलेला जर असेल आणि हजारपेक्षा शेतकरी बांधव एखाद्या कंपनी जर OTP त्याच्यामध्ये साईट स्लो चालत असल्यामुळे OTP 1000 पेक्षा जर जास्त शेतकरी समजा 1200 शेतकऱ्यांनी OTP एका टायमाला जर पाठवले जर असतील, जे वर्ष जे 200 शेतकरी आहेत त्या 200 शेतकऱ्याची कंपनी तिथे सिलेक्ट होणार नाही आणि जे हजारचा लिमिट होतं ते हजार शेतकऱ्याची त्याच्यामध्ये कंपनी सिलेक्ट होणार होती आणि जे वर्ष जे 200 शेतकऱ्यांनी जे OTP पाठवून त्याच्यामध्ये कंपनी सिलेक्ट जर केली असेल आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला वाटलं आपली कंपनी सिलेक्ट झाली, नंतर जर तुम्ही जर बघितलं चेक केलं तर तुम्हाला तिथे कंपनी तिथे दिसणार नाही त्या वर्षात 200 शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे आपल्याला जो MKID किंवा MSID तुम्हाला टाकून तिथे लॉग इन करून आपली कंपनी निवड झाली आहे की नाही तुम्हाला एकदा नक्की चेक करायचं आहे. आता ज्या शेतकरी बांधवांची कंपनी सिलेक्ट झाली असेल तर अशा शेतकरी बांधवांनी सर्वप्रथम जे आपले कॉन्ट्रॅक्टदार असतील, जे आपले तुमचे जो सोलर पंप बसवत असतील अशा त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. आता खूप सारे शेतकरी बांधव त्याच्यामध्ये विचारतात की याचा कॉन्टॅक्ट नंबर भेटन का, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर भेटन का. आता हा नेमका संपर्क तुम्हाला कुठे साधायचा आहे तर तुम्ही ज्या कंपनी तुम्ही निवडली आहे त्या कंपनीच्या टोल फ्री क्रमांक वरती तुम्ही नंबर त्याच्यामध्ये कॉल करून तुम्ही विचारपूस करू शकता बुवा या जिल्ह्यासाठी कोणता कॉन्ट्रॅक्टदार आहे किंवा ह्या तालुक्यासाठी कोणता कॉन्ट्रॅक्टदार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लिंक लागेल की आपला सोलर पंप नेमकं कोणता कॉन्ट्रॅक्टदार हा आपल्या शेतामध्ये इन्स्टॉल करणार आहे. त्याच्यानंतर जर आता खूप साऱ्या कंपन्या ज्या टोल फ्री क्रमांक आहेत त्या टोल फ्री क्रमांकावरती कंपन्या हा कॉल उचलत नाही किंवा जे काय पुरवठादार असतील त्यांचे नंबर त्या शेतकरी बांधवांना देत नाही. तर अशा वेळेस काय करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही जे आपल्या गावातली हे असतील वायरमन असतील त्या वायरमनशी संपर्क साधून ज्यावेळेस खूप सारे त्याच्यामध्ये जॉईंट सर्वे करावा लागत असतो, त्याच्यामध्ये कंपनीचा एक प्रतिनिधी, त्याच्यानंतर वायरमन आणि शेतकरी. त्याच्यामुळे काय होतं, जे वायरमन असतील तुमच्या गावातील त्या वायरमनकडे नक्की त्या पुरवठादाराचा किंवा त्या कॉन्ट्रॅक्टदाराचा नंबर तुमच्या नक्की त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडे असणार आहे आणि त्या तुम्ही वायरमनकडून जाऊन तुम्ही तो कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही शोधू शकता. आता हा कॉन्टॅक्ट नंबर शोधल्यानंतर तुम्हाला त्या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला हे करायचंय, तुमचं मटेरियल कधी येणार आहे विचारपूस करायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे तुमचं हेड आहे, तुमचं हेड जर चुकलं घेता वेळेस तर तुम्हाला नंतर हेड कुठेही प्रकारचे बदलून दिले जात नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वात प्रथम ज्यावेळेस तुमचा कॉन्ट्रॅक्टदाराचा नंबर वगैरे भेटेल तर त्याला आपल्याला जो हेड लागत असेल तो हेड ते त्याला सांगून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला चुकीचा हेड तुमच्याकडे येणार नाही. आणि जर एकदा हेड जर निवडलं तर तुम्हाला कुणी तिथे हेड बदलून तिथे देणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हेड निवडताना तुम्हाला अगोदरच तुम्हाला जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराला कॉल करून सांगा आणि तुमचं मटेरियल कधी येणार आहे याची तुम्ही विचारपूस करू शकता, जेणेकरून तुमचं जे मटेरियल आहे ते मटेरियल लवकरात लवकर तिथे तुम्हाला पोहोचतं होईल. तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये आपण वेळोवेळी जे सोलर संबंधित जे व्हिडिओ असतील ते व्हिडिओ अपलोड करत असतो. जसे की त्याच्यामध्ये कंपन्या कधी सिलेक्ट होणार आहेत, त्या कंपन्या कधी येणार आहेत, त्याच्यानंतर कंपन्या जर येणार असेल तर आपण अगोदरच याच्या मागे सुद्धा व्हिडिओ बनवले आहेत, येणार असेल तर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्की अपलोड करत असतो, जेणेकरून जे शेतकरी बांधवांना वेळेवर किंवा ज्या चांगल्या कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्यांची ते निवड करता येतील. आणि सोलर संबंधित जे फॉल्ट येत असतात ते फॉल्टाचे सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जर आणखी आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की भेटत जातील. आणि व्हिडिओमधली माहिती जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटू एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.